आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
माननीय परमनंट आमदार राजनजी पाटील साहेब, लोकनेते शुगरचे चेअरमन तथा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय बाळराजे पाटील, त्याचबरोबर अहिल्यादेवी सोलापूर विद्यापीठाचे सिनेट मेंबर अजिंक्य राणा पाटील साहेब आणि लोकप्रिय कर्तव्यदक्ष आमदार मान्य यशवंत तात्या माने साहेब, त्यांनी दिलेला शब्द खरा करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत.
सर, मला सांगा, आज लोकशाहीचा हक्क आपण बजावला आहे, काय सांगाल आपण?
आज महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या टप्प्यातील मतदान सुरू आहे. 11 मतदारसंघामध्ये आज मतदान होत आहे. आज आपण सोलापूर मतदारसंघासाठी मतदान सुरू आहे औंढी गावात. अगदी बरोबर आहे, राम सातपुते उमदा उमेदवार आहे, अभ्यासू उमेदवार आहे, विद्यमान आमदार आहेत आणि भाजपच्या विकासासाठी आणि एकूणच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट विकासासाठी महायुतीमध्ये समाविष्ट झालेला आहे आणि विकासाची कास धरून आम्ही भाजपकडे मतदान करत आहोत. राजन पाटलांच्यावर जरी टीका केली असली तरी मतदार त्यांच्या पाठीशी आहे आणि राजन पाटील म्हणजेच पक्ष हे पण लक्षात घ्या. mohol तालुका पूर्णतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचा आहे आणि राजन पाटलांचा देखील आहे. राजन पाटील मय अशा प्रकारची आजची परिस्थिती आहे. पाटील साहेब यांनी ज्याला पाठिंबा दिलेला असतो तो उमेदवार विजयी होत असतो, हे या mohol मतदारसंघाचं रहस्य आहे. आणि प्रामुख्यानं नेहमीच mohol मतदारसंघ मालकांच्या पाठीशी असून बहुसंख्येनं बहुमताने भाजपला मतदान करतो आहे आणि विजयी होतोय.
खरं.
दिलेला शब्द पाळणे आणि दिलेली वेळ पाळणे ही माननीय मालकांची खासियत आहे.
आपण ज्या जिल्हा परिषद गटातून आहात तिथून राम सातपुते यांना किती लीड मिळेल?
गटातून गटातून अतिशय चांगल्या प्रकारचं लीड मिळणार आहे आणि तालुक्यातून देखील मतदारसंघातून देखील चांगल्या प्रकारचं लीड भाजपला राम सातपुते यांना होईल.
हा. राम सातपुते यांना मत म्हणजेच राजन पाटील मालक यांना मत, काय सांगाल आपण?
अगदी बरोबर आहे. आत्ताचं मत राम सातपुत्यांचं मत हे मोदींना मत आणि दुसरं सूत्र आता आहे, आत्ताचं हे मत राम सातपुत्याचं मत हे राजन मालकांना देखील मत. आता आम्ही राजन मालकांना समोर ठेवून मतदान करत आहोत.
सर.
मोहोळ मतदारसंघातील जो मतदार आहे तो मालकांचा मतदार आहे. मालक सांगतील तो पक्ष आणि मालक सांगतील ती दिशा, अशा प्रकारची स्थिती आहे.
नमस्कार, मी पांडुरंग नारायण बचुटे, माजी भाजप जिल्हा उपाध्यक्ष, माझी मंडळी महिला आघाडीचे तालुक्यात आहे. आम्ही आज गावामध्ये मतदानासाठी राजन पाटील गट आणि विजयराव डोंगरे गट एकत्र येऊन आम्ही इथं काम बऱ्यापैकी काम आम्ही चालू केलेलं आहे. सकाळपासून सगळे कार्यकर्ते, सगळे आमच्या सगळे दोन्ही ग्रुपचे मूळ आम्ही एकत्र होतो, पण काय आमच्या काय मतभेदामुळे आम्ही बाजूला गेलो. पण इथून पुढं आज ज्या लोकांनी गद्दारी केली आमच्या बरोबर त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ज्या मुन्ना महाडकांनी ज्यांना संचालक केलं, पद दिली, पैसे दिले, प्रत्येक केले, दिपोळे लाख लाख रुपये दिले आणि त्यांनी 4-2 लाखासाठी विकले गेले. आम्ही कुणाचा रुपया घेतलेला नाही, आम्ही सगळेजण होतो उभा आहे, तरी पण ह्यांनी पैसे घेऊन गद्दाऱ्या केल्या. आणि इथं ती तर माणसं नाही तीच कोण इथं पैसे घेणारे लोकच पळवतीत सगळी. तसे आम्ही सगळे कार्यकर्ते इथं उभारून काम करतोय. भविष्यात आम्ही सगळी एकत्र येऊन सगळं काम करणार आहे आणि जे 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 जागा द्यायला दाखवून देणार आहे.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.